देवाच्या छोट्या मोठ्या पूजेसाठी आपण पंचामृत नेहमीच बनवतो, परंतु पंचामृत हे शास्त्रोक्त पद्धतीने तयार केले तरच त्याचे दुप्पट फायदे आपल्याला मिळतात. यासाठी पंचामृत तयार करताना त्यातील पाचही घटक योग्य प्रमाणामध्ये असणे गरजेचे असते. तर आज आपण Ujjwala's Kitchenमध्ये बनवणार आहे शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत. तर यासाठी घेतलेलं आहे 1 वाटी दूध आणि 1 वाटी दुधासाठी अर्धी वाटी दही. यानंतर 2 चमचे साखर, अर्धा चमचा मध आणि पाव चमचा तूप. तूप आणि मध दोन्हीही समप्रमाणामध्ये कधीही घेऊ नका, कारण समप्रमाणामध्ये जर आपण मध तूप घेतलं तर त्याचा आरोग्यावर विपरीत परिणाम होऊ शकतो. आणि हे सर्व साहित्य आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर यामध्ये तुळशीपत्र घालायला मात्र विसरू नये. शास्त्रोक्त पद्धतीने पंचामृत बनून तयार झालेलं आहे.